नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे RTE admission process. RTE admission process म्हणजे काय, अर्ज कसा करायचा, यासाठी कोण पात्र असतात आणि लॉटरी कशी लागते. सर्वात आधी आपण समजून घेऊया RTE म्हणजे काय. RTE म्हणजे Right of Children to Free and Compulsory Education Act. या कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमध्ये 25% जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील मुलांसाठी राखीव ठेवण्यात येतात. म्हणजेच तुमच्या मुलाला मोफत शिक्षणाची संधी मिळू शकते. आता आपण पाहूया यासाठी पात्र कोण आहे. ज्या पालकांचे वार्षिक उत्पन्न शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील मुलं अर्ज करू शकतात. SC, ST, OBC, NT, VJNT तसेच EWS प्रवर्गातील मुलं पात्र असतात. मुलाचे वय साधारण 3 ते 6 वर्ष असावे. नर्सरी, LKG, UKG किंवा पहिली. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अर्ज कसा करायचा? RTE प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असते. तुमच्या राज्याच्या शिक्षण विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज भरायचा असतो. अर्ज करताना खालील माहिती भरावी लागते. मुलाचे नाव जन्मदाखल्याप्रमाणे, जन्मतारीख, पालकांची माहिती, घराचा पत्ता आणि जवळच्या शाळेची निवड. आता लागणारी कागदपत्रे कोणती? तर जन्मदाखला, रहिवाशी पुरावा, आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, त्याचप्रमाणे जात प्रमाणपत्र लागू असल्यास आधार कार्ड. अर्ज भरल्यानंतर काय होते? तर सर्व अर्जांची तपासणी केली जाते आणि त्यानंतर ऑनलाईन लॉटरी सिस्टममध्ये निवड केली जाते. जर तुमच्या मुलाची लॉटरी लागली तर तुमचा SMS येतो किंवा वेबसाईटवर नाव जाहीर केले जाते. निवड झाल्यानंतर काय करायचे? ठरलेल्या तारखेत शाळेत जाऊन कागदपत्रांची पडताळणी करायची. सर्व कागदपत्रे योग्य असल्यास प्रवेश निश्चित होतो. आता काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. RTE अंतर्गत प्रवेश पूर्णपणे मोफत असतो. शाळा कोणतेही अतिरिक्त शुल्क मागू शकत नाही. अर्ज वेळेत भरणे खूप महत्त्वाचे आहे. फॉर्म भरताना माहिती अचूक भरा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचली पाहिजे. तुमच्या ओळखीतील कोणाला RTEबद्दल माहिती नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.